त्या पांडवांचा मी नातू आहे. परात्पर पिता शुद्ध ब्रह्म चैतन्य निर्गुण निराकार परमात्मा सगुण झाला. मी सगुण होऊन माझ्या आजोबांची सेवा केली. माझ्या आजोबांनी भगवान श्रीकृष्णांची भक्ती केली. दादा, एकदा कौरव पांडवांच्या युद्धाच्या प्रसंगी रात्रीच्या वेळेला, म्हणजे युद्धाचा नियम असायचा, सूर्य उदय झाला की युद्ध प्रारंभ आणि सूर्यास्त झाला की युद्ध समाप्त. हा युद्धाचा नियम आहे. सूर्यास्त झाला, आपल्या आपल्या शयनगृहात सगळे झोपी गेले. भगवान श्रीकृष्ण परमात्मा त्यांच्या शयनगृहात झोपी गेले. मध्यरात्री 12 वाजता कृष्ण उठले आणि आपल्या शयनगृहातून बाहेर पडले. बाहेर पडल्यानंतर युधिष्ठिराने बघितलं, धर्माने बघितलं. युधिष्ठिराच्या मनामध्ये विचार आला, दिवसभर आपल्या सोबत असतो, न जाणू रात्री दुसऱ्या पार्टीला जाऊन मिळाला तर काय करा. धर्माला वाटलं आपल्या गाडीत फिरतो, दिवसभर आपल्या सोबत असतो, पण रात्री घराच्या बाहेर पडला, न जाणो समोरच्या पार्टीला जाऊन मिळतो का काय. कृष्ण नटखटधारी आहे, कधी काय करेल सांगता येत नाही. कृष्ण धर्माने नजर ठेवली. कृष्ण परमात्मा शयनगृहातून बाहेर पडले आपल्या आणि अर्जुनाच्या शयनगृहात गेले. लक्षपूर्वक ऐका, अर्जुनाच्या शयनगृहात भगवान परमात्मा गेले. अर्जुन निद्रस्त झोपला होता, शांत चित्ताने अर्जुन झोपला होता. भगवान श्रीकृष्ण परमात्म्याने काय करावं, अर्जुनाच्या शयनगृहात गेले. अर्जुन झोपलेला हे पाहिलं आणि भगवान श्रीकृष्ण परमात्म्याने योग्यांच्या स्वप्नात न जाणारा परमात्मा, निर्गुण निराकार सगुण साकार झालेला कृष्ण परमात्म्याने दादा अर्जुनाचं पाय चेपायला सुरुवात केली. अर्जुनाचं पाय दाबायला सुरुवात केली. धर्माला प्रश्न पडला, अर्जुनाच्या शयनगृहात परमात्मा का गेले? धर्माने जेव्हा अर्जुनाच्या शयनगृहाच्या जवळ येऊन पाहिलं आणि जेव्हा पडदा बाजूला केला तेव्हा श्रीकृष्ण परमात्मा अर्जुनाचं पाय चेपतो. महाराज, धर्माच्या मुखात डोळ्यातून अश्रुधारा वाहू लागले. धर्म रडू लागला. आत गेले, भगवंताला सांगितलं, भगवान वेडे आहेत का तुम्ही, पागल आहेत का?
अरे अख्खं जग तुमच्या चरणाची सेवा करतं, तुम्ही अर्जुनाच्या चरणाची सेवा करता. देवा, अर्जुनाचं पाय दाबता तुम्ही, वेड लागलं का तुम्हाला? काही पण करता का? भगवंताने सांगितलं, धर्मा, मी अर्जुनाचा पाय दाबतोय माझी चूक नाही, अर्जुनाची चूक आहे. मग त्याचा पाय दाबतोय त्याची चूक आहे. धर्माने सांगितलं, देवा तुम्ही पाय दाबता त्याची चूक काय? धर्मराजाला कृष्ण परमात्मा म्हणू लागले, अर्जुना अरे जवळ ये, मी खूप झोपायचा प्रयत्न करतोय पण हा अर्जुन मला झोपू देत नाही. भगवंताने सांगितलं, अर्जुन झोपू देत नाही. धर्माने सांगितलं झोपू देत नाही म्हणजे काय करतोय? भगवान कृष्ण परमात्म्याने सांगितलं, युधिष्ठिरा जरा जवळ ये, अर्जुनाच्या शरीराला कान लाव. जेव्हा झोपलेल्या अर्जुनाच्या शरीराला कान लावला तेव्हा अर्जुनाच्या केसा केसातून श्रीकृष्ण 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 आवाज येऊ लागला. धर्मराजाला झोपलेल्या अर्जुनाच्या केसातून कृष्ण कृष्ण नावाचा ध्वनी निघाला. धर्मा, समजलं का तुला? रात्रंदिवस हा अर्जुन जागृती स्वप्नी पांडुरंग, हा अर्जुन रात्रंदिवस माझं भजन करतो, परिणाम जो माझं सर्वस्व मला अर्पण करतो मी त्याची सर्वतोपरी सेवा करतो.